लोकसभा निवडणुकीच्या बंदोबस्तानंतर घरी परतणाऱ्या होमगार्ड सैनिकांच्या बसचा अपघात झाला आहे. या अपघातात अनेक सैनिक जखमी झाले आहेत. मात्र एका जाबाज सैनिकाने धैर्याने ड्रायव्हिंग स्टेअरिंग सांभाळून सर्व सैनिकांचे प्राण वाचवले. 21 मेच्या रात्री 12 ते 12:30 वाजताच्या दरम्यान बोईसर ते murtijapur मार्गावरील मलकापूर येथे हा अपघात घडला. MH 14 BT 3882 क्रमांकाची अकोला जिल्हा होमगार्ड murtijapur पथकातील सैनिकांना घेऊन जाणारी बस उड्डाणपुलाच्या अवघ्या 100 मीटर अंतरावर रस्त्याच्या डिव्हायडरला धडकली. प्राथमिक माहितीनुसार ड्रायव्हर दारूच्या नशेत होता आणि त्याच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात झाला. अपघातात गोपाल जाधव, संतोष गणोजे, अशफाक खान, रामदास बावनकर, निलेश आटेकर, प्रमोद गावंडे, सतीश गावंडे, कैलास वानखडे आणि धीरज श्रीवास हे सैनिक जखमी झाले आहेत. murtijapur तालुका समादेशक अधिकारी नाईक यांनाही या अपघातात दुखापत झाली आहे. या अपघातात अक्षय ठाकरे नावाच्या एका सैनिकाने अदम्य धैर्याने सर्व सैनिकांचे प्राण वाचवले. ड्रायव्हर गाडीच्या खाली पडल्याने अक्षयने त्वरित स्टेअरिंग हातात घेतले आणि बस नियंत्रित केली. त्याच्या या साहसी कृत्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. जखमी सैनिकांना तात्काळ मलकापूर येथील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. काही सैनिकांना गंभीर दुखापत झाली आहे. ड्रायव्हरवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे होमगार्ड सैनिकांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. गेल्या 12 ते 13 दिवसांपासून हे सैनिक निवडणुकीच्या बंदोबस्तात बाहेरगावी होते. आता जखमी सैनिकांना काय मदत मिळते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.